स्वराज्य संस्थापक chhatrapatishivajimaharaj यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या जुन्नर नगरीमधील शिवजन्मस्थान शिवनेरी किल्ल्यावरती आज आपण आलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला माहीतच आहे, 25 जुलै 2025 या दिवशी आपल्या भारतातील म्हणजे महाराष्ट्रातील 10 किल्ले आणि जिंजीचा एक किल्ला असे मिळून आपल्या भारतातील 11 किल्ले युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळाच्या यादीमध्ये समाविष्ट झाले आहेत. आणि याच्यामध्ये आपल्या महाराज हे 11च्या 11 किल्ल्यावरती महाराजांचा पदस्पर्श झाला. आपल्या महाराष्ट्रासाठी ही खूप मोठी भाग्याची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे. जरा एकदा जोरदार टाळ्या वाजवूया आपण. मित्रांनो, युनेस्कोमध्ये अजूनपर्यंत भारतातील फक्त 53च वास्तुस्थळांचा किंवा जागांचा समावेश झाला आहे. त्याच्यामध्ये हे 11 किल्ले आपल्या महाराष्ट्रातील त्यामध्ये समाविष्ट झाले आहेत. युनेस्कोमध्ये मित्रांनो अशाच प्रकारच्या गोष्टींची समावेश होतो की ज्या गोष्टी जगात पुन्हा कधी घडू शकत नाहीत. झाले बहु होतील बहु आहेतही बहु परी या समहा, म्हणजे ज्या गोष्टी पुन्हा या पृथ्वीतलावर कधी निर्माण होणार नाहीत, कधी पुन्हा आपण त्याचं बांधकाम करू शकत नाही, निर्माण करू शकत नाही, अशा प्रकारच्या वास्तूंना युनेस्को जागतिक वारसा स्थळ आपण ज्याला बोलतो, ही संस्था काय करते, त्यांना संरक्षित करण्याचं काम करते, त्यांना जतन करण्याचं काम करते. आता मी जरा इतिहासाकडे वळतो. तर मित्रांनो, हा जो किल्ला आहे, पूर्वी या ठिकाणी म्हणजे साधारणपणे सातवाहन काळामध्ये ही जे आपले हे जे खालचं जे शहर आहे जुन्नर, ही जुन्नर ही खूप मोठी बाजारपेठ होती आणि इथं अक्षरशः सोन्याचा प्रचंड मोठा व्यापार चालायचा आणि या व्यापारावरती नियंत्रण राहावं म्हणून या किल्ल्यावरती एक साधारणपणे एक चौकी किंवा असं बंदोबस्तासाठी एक ठिकाण ठेवलं होतं. आणि सुरुवातीच्या काळात इथं म्हणजे जर आपण ह्या किल्ल्याचा इतिहास कधी बघितला तर इथं सातवाहन, राष्ट्रकूट, त्याच्यानंतर आज जे तुम्ही सगळं जे बांधकाम बघताय हे सगळं बांधकाम यादवकालीन आहे. म्हणजे आज आपण हे सगळं जे चिरेबंदी किंवा काळ्या दगडाचं आपण ज्याला बेसॉल्ट बोलतो, ह्या बेसॉल्टचं जे बांधकाम दिसतं हे सगळं यादव काळातील आहेत. तर मित्रांनो, शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले आणि मालोजीराजे भोसले निजामशाहीमध्ये होते.
आणि शहाजी राजांचे सासरे लखुजी राजे जाधव हे आदिलशाहीमध्ये होते. आणि आपल्याला माहिती आहे की आदिलशाही आणि निजामशाही यांच्यामध्ये प्रचंड वैर होतं. आणि साहजिकच शहाजी राजे हे आदिलशाहीमध्ये होते आणि त्यांचे सासरे लखोजी जाधव हे निजामशाहीमध्ये होते. आणि साधारणपणे 1629 निजामशाही आणि आदिलशाही यांच्यामध्ये प्रचंड वैर होतं. आणि साहजिकच निजामशाहीतर्फे शहाजी राजांचा म्हणजे शिवाजी राजांच्या वडिलांचा लखुजी जाधव जे त्यांचे सासरे होते पाठलाग करत होते आणि आपल्या कुटुंबासह म्हणजे जिजाबाईंसह शहाजी महाराज आपला म्हणजे जीव वाचवत नव्हते किंवा समजा त्यांच्यापासून संरक्षण करण्याचा प्रयत्न करत होते. आणि त्यावेळेला जिजाबाई या फक्त 3 महिन्याच्या गरोदर होत्या. आणि मग पाठलाग चालू असताना त्यांना ते प्रवास झेपत नव्हता. आणि ज्यावेळी ते ह्या जुन्नर भागामध्ये आले त्यावेळी जिजाबाईंनी विनंती केली. हे जे खालचं जे जुन्नर हे जे गाव आहे, हे जुन्नर हे गाव शहाजी महाराजांच्या व्याह्यांचं गाव आहे. व शहाजी महाराजांची व्याही म्हणजे कोण, तर शिवाजी महाराजांचे मोठे भाऊ संभाजी महाराज, म्हणजे शहाजी राजांचा मोठा मुलगा, जिजाबाईंचा मोठा मुलगा संभाजी यांची सासरवाडी खाली होती. साहजिकच इथं त्यांचे व्याही विश्वासराव, विजयराव विश्वासराव यांचं घर होतं. तर जिजाबाईंनी शहाजी महाराजांना विनंती केली की मला पुढचा प्रवास आता झेपत नाही, तुम्ही मला आपल्या व्याह्यांकडे माझी व्यवस्था करा. आणि त्याप्रमाणे शहाजी महाराजांनी खाली जुन्नरमध्ये जिजाबाईंची त्यांच्या व्याह्यांकडं व्यवस्था केली. मात्र व्याह्यांनी विनंती केली आणि त्याच वेळेला ॲक्च्युली लखुजी जाधव राजे हे शहाजी महाराजांचा पाठलाग करीत जुन्नरपर्यंत आले होते. आणि जेव्हा त्यांना कळलं की विजयराव जाधवांच्या वाड्यामध्ये शहाजी राजे आहेत आणि त्यांनी त्या वाड्याला घेर घातला. आणि ज्यावेळेला त्यांना कळलं, ॲक्च्युली थोडासा थोडासा युद्धासारखा प्रसंग पण निर्माण झाला, पण आतमध्ये या जेव्हा लखुजी जाधव आणि विजयराव विश्वासराव यांनी जेव्हा एकमेकावरती तलवारी उभारल्या तेव्हा आतून जिजाबाईंनी आबा असा आवाज दिला. आणि ज्या वेळेला आपल्या लेकीचा आवाज ऐकल्यानंतर त्यांच्या हातातून ती तलवार गळून पडली. आणि मग त्याच्यानंतर लखोजी जाधवांनीच विनंती केली की इथं गडाच्या खाली सुरक्षित राहता येणार नाही, धामधुमीचा काळ आहे. आणि त्यामुळे जिजाबाईंची व्यवस्था ह्या गडावरती इथं झाली. आणि त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे 19 फेब्रुवारी 1630 आता गडावर येत असताना लखुजी राजे जाधव होते. आपण जेव्हा खालून आलो असेल तेव्हा बघितलं असेल की इथं शिवाई देवीचा मंदिरचा आपला एक रोड लागला होता, जाताना आपण कधी ते पाहू. तर त्या शिवाई देवीच्या इथं तो मेंढा थांबला आणि मग त्या मेंढ्याची तर आपल्या मनातल्या मनात लखोजी राजे जाधवाने एक नवस केला. नवस असा होता की जर जिजाबाईंना मुलगा झाला तर मी त्यांच्यावरून, या देवीवरून 101 सोन्याचे होन मी ओवाळून टाकेन किंवा सत्वा करून टाकेन. आता बाळांनो, एक होन म्हणजे तेव्हाचे 4 रुपये आणि त्यावेळेला 1 तोळा सोनं हे 50 पैशाला यायचं. याच्यावर तुम्ही अंदाज लावू शकता 101 होनांची किंमत त्या काळामध्ये काय असेल. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला माहिती आहे की जिजाबाई इथं आल्या आणि मग 19 फेब्रुवारी 1630 या दिवशी जिजाबाईंचा या ठिकाणी, सॉरी, शिवाजी महाराजांचा या ठिकाणी जन्म झाला. आपण म्हणतो की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्, परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतां धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. खरोखर म्हणजे ज्या वेळेस शिवाजी महाराजांचा जन्म झाला तो जो काळ होता हा अतिशय महाराष्ट्रासाठी अतिशय भीषण होता. म्हणजे आपण त्याची तुलना सुद्धा करू शकत नाही. चारी बाजूने सगळ्या शाया महाराष्ट्रावरती आक्रमण करत होत्या. अक्षरशः महाराष्ट्र उद्ध्वस्त केला जात होता. मुली बाळांची अब्रू वेशीला टांगली जात होती. स्त्रियांच्या किंकाळ्या अक्षरशः गगनाला भिडत होता. म्हणजे महाराष्ट्रामध्ये मराठे होते, बरेच असे सरदार होते, पराक्रमी होते, मात्र थोडेसे मिंधे होते, मतलबी होते. या प्रत्येकानं जर मनात ठरवलं असतं तर आरामामध्ये हे या शत्रूचा पराभव करू शकले असते. मात्र आपण अशा प्रकारचं कार्य करू शकतो या प्रकारची जाणीवच ह्या लोकांना कोणाला नव्हती. म्हणजे आपण विचार करू शकतो की कोणत्या परिस्थितीमधून महाराजांनी आपलं स्वराज्य उभं केलंय.